Tiwsa तालुक्यातील ममदापुर_इसापूर शेतशिवारात जंगली प्राण्यांनी हैदोस घातला असून शेतकरी संदीप मधुकर थोटे यांचे शेत सर्वे नंबर 43-2 मधील 2 एकरमधील गहू रोह्यांनी पूर्णपणे जमीनदोस्त करून नासधूस केली आहे.
माझ्याकडे 2 एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये मी 2 एकर सोयाबीन पेरलं होतं. 2 एकर सोयाबीन पेरल्यानंतर पहिले अवकाळी पावसानं सुरुवात केली. अवकाळी पाऊस झाल्यानंतर मग पावसाचा खंड पडला. पावसाचा खंड पडल्यानंतर मग <clears throat> आम्ही विमे काढले होते. विम्याचीसुद्धा काही मदत भेटली नाही आणि गव्हर्नमेंटसुद्धा काही नुकसान भरपाई दिली नाही. त्यानंतर गहू पेरला. कसाबसा तरी उदरनिर्वाह झाला पाहिजे यासाठी गहू पेरला आणि गहू पेरल्यानंतर तोसुद्धा रोहेनं पूर्णपणे फस्त करून टाकला. आणि वनविभागाकडे गेलो असता त्यांनीसुद्धा ऑनलाईन पीक पेरा पाहिजे, ऑनलाईन अर्ज करा, ऑनलाईन तक्रार करा असं त्यांनी सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर <clears throat> मी गेलो, पीक पेरा करायला गेलो, पीक पेरा होऊन नाही राहिला आणि ऑनलाईन पीक पेरा नसल्यामुळे ऑनलाईन अर्जही करता येऊन नाही राहिला. आणि सरकार काय मदत देईल याची आशा आहे <clears throat> आणि जगाव का मराव हे काही समजून नाही राहिलं.
यामुळे शेतकरी चांगलाच आर्थिक विवंचित पडला असून वन्य प्राण्यांकडून होत असलेल्या नुकसानामुळे शेतकऱ्यांनी जगावे कसे हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार शेतकऱ्यांना मदत करतील का असा प्रश्नही शेतकऱ्यांना समोर उभा आहे.